प्रेक्षकांनो, आज आपण ज्या वास्तूत उभी आहे ती आहे जिल्हा परिषद जळगाव आणि त्या वास्तूचं वैशिष्ट्य म्हणजे इथे महामानवांच्या पुतळ्यांची माहिती दिली आहे. हा पुतळा आहे लोहिया यांचा. थोडंसं पुढं आले तर आपले भारतरत्न अं, भारतीय अं, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. त्याचबरोबर पुढे आलं तर आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा इथं पुतळा आहे आणि सगळी माहिती दिली आहे. त्याचबरोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची इथे पुतळा आहे आणि सगळं दिलंय. म्हणजे ह्या वास्तूला एक वेगळं स्वरूप आले. आपले सगळ्यांचे आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. त्याचबरोबर आज ज्यांची अ, जयंती आहे, लोकमान्य टिळक यांचे इथे पुतळा आहे. आणि त्यानंतर ज्यांनी शिक्षणाचे दार खुले केले असे महात्मा ज्योतिराव फुले यांची वास्तू आहे. त्याचबरोबर झाशी महाराणी यांचा सुद्धा इथं पुतळा आहे. आणि अशी ही वास्तू आहे गोल स्वरूपात आणि एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे या सगळ्या. इथे वैचारिक वातावरण आहे. एवढे सगळे महामानव इथे आहेत, त्यामुळे एक वैचारिक वातावरण या वास्तूमध्ये निर्मिती आपल्याला बघायला मिळते. आणि खरं तर ते इथे पुतळे नाही तर ते खरं वास्तव्यास इथं आहे असा आपल्याला भास होतो. धन्यवाद.